मायणी निमसोड या रोडवरील मोराळे येथील येरळवाडी नदीवरती तयार करण्यात आलेला तात्पुरता पूल हा अचानक आलेल्या पावसामुळे वाहून गेला. याबाबत Lokpravah न्यूजने मोराळे येथील सरपंच संदीप शिंदे यांच्याशी केलेली ही बातचीत.
नमस्कार, मी संदीप शिंदे, मोराळेगावचा सरपंच. या ठिकाणी आज आपण मायणी आणि निमसोड ह्या रस्त्यालगत असणारा मोराळे हद्दीतील येरळा नदीवरती पुलावरती आपण आहात. तर सदर ह्या रस्त्याचे पुलाचे काम गेले तीन चार महिने चालू आहे. अ, अतिशय चांगल्या पद्धतीने पुलाचे काम चालू आहे, परंतु ह्या मध्यंतरी ह्या दोन चार दिवसामध्ये अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे भरून कुशिगावमधून नेरचे धरण भरून येरळा अ, धरण भरून नदीला पाण्याचा प्रवाह जास्त प्रमाणात आल्यामुळे जो पर्यायी मार्गाची व्यवस्था पुलावरती केलेली होती त्या पर्यायी मार्गाचा पूल हा गेले दोन दिवस झालं वाहून गेलेला आहे. त्याची बातमी आम्ही प्रशासनाला पण कळवली आहे, तसेच जे कॉन्ट्रॅक्टर आहेत देसाई साहेब त्यांनाही कळवण्यात आले आहे. परंतु त्यांनी कोणताही मायणी मोराळे अ, निमसोड रोड आहे त्या लगत कोणताही प्रकारचा बोर्ड लावलेला नाही. त्यांना आम्ही माहिती कळवली आहे तरी त्यांनी तो बोर्ड लावावा. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना ह्याचा नाहक त्रास होत आहे. लोकांना इथं येऊन परत मायणीमध्ये जाऊन पर्यायी मार्ग शोधावा लागत आहे. तरी मी त्यांना ही माहिती दिलेली आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये त्यांना पर्यायी व्यव- रस्त्याची व्यवस्था करून ताबडतोब पुलाचं काम करून पर्यायी मार्ग चालू करण्यात यावा अशी विनंती केली आहे. तरी ही माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपणा सर्वांस आपणास सांगू इच्छितो की लवकरात लवकर पर्यायी मार्गाची व्यवस्था करून हा मार्ग चालू करण्यात यावा, कारण ये जाणाऱ्या लोकांना प्रवाशांची गैरसोय होत आहे. आमच्या गावच्या हद्दीतली शेती ह्या साईडला आहे आणि निमसोड हद्दीमध्ये असणाऱ्या शेतकरी लोक वर्ग सुद्धा ये जा करू शकत नाही. जे अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे जे पाण्याची टंचाई भासत होती गावाला, पाण्याची टंचाई, शेतीचा प्रश्न सुटला, परंतु लोकांचे जे अचानक आलेल्या पावसामुळे येणं येणं जाणार करणाऱ्या लोकांची गैरसोय झाली आहे ती लवकरात लवकर सुरळीत व्हावी ही आपल्या माध्यमातून मी आपणास विनंती करत आहोत.